वाघाचा कलभूत दिसे वाघा ऐसे, परी नाही दशा साच अंगी. बाहेरील रंग निवडी कसोटी, संकष्टाने भेटी आपोआप. शिकविले तैसे नाचावे माकड, न चाले त्यापुढे युक्ती काही. तुका म्हणे करी लटिकांचा साठा, फजित तो खोटा शीघ्र होय. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज खरा साधक आणि खोटा साधक याविषयी चर्चा करताना अभंगात म्हणतात की वाघाचे नुसते कातडे घेऊन त्यामध्ये भुसा भरून उभे केले तर ते खऱ्या वाघासारखे दिसते, पण त्याच्या अंगी जे काही कौर्य आणि शौर्य गुण असते ते त्या ठिकाणी नसते. मुलामाचे नाणे कसोटीला लावले असता त्याचा खरा रंग दिसतो, म्हणजे एखाद्याशी जास्त संबंध आला तर त्याचा स्वभाव आपल्या लक्षात येतो. ज्याप्रमाणे माकडाला शिकवले तर त्याला नाचणे, खेळ करणे तेवढेच त्याला येते, पण त्यापुढे त्याला स्वतःच्या बुद्धीने काही जमत नाही. तुकाराम महाराज म्हणतात, ज्यांनी खोट्यांचा साठा केला आहे अशांची फजिती ही प्रसंगी होतेच. रामकृष्ण हरी.